नमस्कार, आपण पाहत आहात streeshakti news. मी रसिका. जागतिक महिला दिन अर्थात स्त्रीत्वाचा उत्सव. खरं तर रोजचा दिवस प्रत्येक स्त्रीचा असतो, तिच्या आत्मसन्मानाचा आणि तिच्या कसोटीचाही. केवळ ती स्त्री आहे म्हणून भोगाव्या लागणाऱ्या वेदनेचा आणि ती स्त्री आहे म्हणूनच अनुभवता येणाऱ्या सर्जत्वाचाही. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून चिंचवड शहरातील महाविकास आघाडीच्या माध्यमातून महिलांनी शहरातील सर्व महापुरुषांचे पुतळ्यांचे स्वच्छता करून पुष्पहार अर्पण करून पूजन केले. अनेक वेळा महिला दिन केक कापून वेगवेगळे पुरस्कार देऊन साजरा केला जातो. मात्र विकास आघाडीच्या माध्यमातून घर स्वच्छ ठेवू शक्यतो तर देश देखील स्वच्छ ठेवू शकतो, हा संदेश महिलांनी लोकांमध्ये पोहोचवला आहे. महापुरुषांचे पुतळे हे आपल्यासाठी प्रेरणा देणारे महत्त्वाचे विचार आहेत. ज्या महिला चोवीस तास अविरत आपल्या देशासाठी झटत असतात, अशा महिला पोलिसांचा सत्कार महाविकास आघाडीच्या माध्यमातून करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी ज्योतिताई निंबाळकर, महिला शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट आणि अनिताताई तुतारे, शिवसेना शहर संघटिका, ज्योतिताई भालके, शहर उपसंघटिका व भोसरी विधानसभा अध्यक्ष सारिका हुरगुडे, कलावती नाटेकर, रेखा मोरे, संगीता अवधुते, अलका कांबळे, कविता देवकर, दीपाली पारखे, योगिनी मोहन, उषा आल्हाट, चिंचवड विधानसभा प्रमुख डॉक्टर वैशाली कुलथे, तस्लीम शेखताई, चौरे काकू, मिनल दळवी, हर्षाली घरटे, समृद्धी निंबाळकर या पदाधिकारी उपस्थित होते.
असो. स्त्री शक्तीचा विजय असो, विजय असो.
ताई, काय सांगाल, एकंदरीत महाशिवरात्र आहे आणि त्याचबरोबर आज अ, महिला दिन सुद्धा आहे. त्याचबरोबर आपण पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय या दे- या ठिकाणी देखील भेट दिली आहे. खरं तर पोलीस हा अ, दिवस रात्र आपल्या संरक्षणासाठी अ, जाग असतो आणि त्याच धर्तीवरती ज्या महिला ज्या आहेत त्या महिला आपलं अ, घरचा संपूर्ण भार जो आहे तो सांभाळून अ, ड्युटीवर हजर असतात. त्यांची सुद्धा तुम्ही आज फुल देऊन जे आहे तुम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत, याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम पिंपरी चिंचवडमधील सर्व महिला यांना आज म- जागतिक महिला दिनाच्या माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस परिवार राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने आणि अ, शिवसेना महिला काँग्रेसच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. आज महाशिवरात्र देखील आहे. अ, खरं तर दुग्ध शर्करा योग आहे, कारण आज महाशिवरात्र आणि अ, जागतिक महिला दिन. खरं तर हा दोन्हीही सण हे महिलांशी निगडीतच असतात, कारण महाशिवरात्र हे देखील महिलांना खूप प्रिय असते आणि जागतिक महिला दिनाच्या दिवशी कुठेही धांगडधिंगाणा करणे, केक कापून किंवा इतरस्त सत्कार सोहळे आयोजित करून हे उपक्रम राबवण्यापेक्षा काहीतरी आगळा वेगळा उपक्रम राबवायचा हा आमचा महाविकास आघाडीचा निर्धार होता. त्याप्रमाणे आज शिवसेनेच्या महिला असतील, राष्ट्रवादीच्या महिला असतील यांनी मिळून आज पूर्ण संपूर्ण शहरातील पुतळे स्वच्छ करण्यासाठी एक उपक्रम हाती घेतला. क्रांतीवीर चाफेकर बंधूंच्या पुतळ्यापासून आज सुरुवात केली आणि तसेच आज महाराजांच्या पुतळ्याला देखील आम्ही इथं स्वच्छ करून सर्वांनी पुष्पहार वगैरे अर्पण केले आहेत. तसेच येथील आयुक्तालय आहेत. आज ज्या महिला रात्रंदिवस आपल्यासाठी काबाड कष्ट करतात, स्वतःच्या घरादाराची पर्वा न करता ड्युटीवर चोवीस तास हजर असतात, त्या महिलांचा देखील कुठेतरी सन्मान व्हायला पाहिजे म्हणून आज फुल नाही फुलाच्या पाकळी कर एक कॅडबरी देऊन आणि पुष्पहार देऊन आम्ही त्यांचा देखील आज सत्कार केलेला आहे. आणि जागतिक महिला दिनाच्या दिवशी आगळे वेगळे उपक्रम साजरे करून इथून पुढे देखील महाविकास आघाडी करीत राहील एवढं मी आश्वासन देते.
अ, काय सांगाल एकंदरीत आपण जर बघितलं तर आज महिला दिन आहे आणि महाशिवरात्री सुद्धा आहे. एकंदरीत पिंपरी चिंचवड मधले जे महापुरुष आहेत त्यांना अ, जे आतापर्यंत उन्हाळ्यामध्ये जी झळ लागत होती, आज तुम्ही अ, जे माती असेल काय असेल त्यांना धुवून स्वच्छ करून जे आहे फुलाचा हार जे आहे ते घातलेला आहे. काय सांगाल याबाबत?
अ, जय महाराष्ट्र. आज अ, पिंपरी चिंचवड अ, महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामधले जे महापुरुषांचे पुतळे होते त्या पुतळ्यांना पूर्णपणे स्वच्छ करून आम्हाला एक जागतिक महिला दिनाचा एक वेगळा आगळा वेगळा उपक्रम करायचा होता. तर आम्ही असं ठरवलं की आपण पूर्ण अ, पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे पुतळे आहेत महापुरुषांचे त्या पुरुषांना स्वच्छ धुवून हार घालूया. त्याप्रमाणे आम्ही संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये अ, चाफेकर चौकापासून सुरुवात केलेली आहे आणि आम्ही अ, पुतळ्यांना स्वच्छ केल्यानंतर म- कॉर्पोरेशनच्या साहाय्यानेचा, कारण त्यांच्याकडनंही आम्ही ते मागवलं होतं की पाण्याने धुवून घेण्यासाठी, अ, आणि त्याप्रमाणे धुवून घेतले आणि हार वगैरे घातलेला आहे. आणखीन तसंच आणखीन एक आम्ही केलं की कमिशनर ऑफिसमध्ये ज्या महिला आहेत, पोलीस महिला कर्मचारी किंवा पोलीस जे अधिकारी असतील, अ, ऑफिसर पण असतील, त्या सगळ्या महिलांना एक एक कॅडबरी देऊन सुद्धा आम्ही हा एक अ, आगळा वेगळा उपक्रम अ, आज अ, साजरा केला पिंपरी चिंचवड महास अ, महाविकास आघाडीच्या वतीने.
एकंदरीत अ, ही कल्पना जी आहे ही कशी आठवली आणि एकंदरीत आपण जर बघितलं किती पुतळ्या जे आहेत ते आतापर्यंत तुम्ही अ, धुतलेले आहेत आणि संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये कशी आली?
अ, सर्वप्रथम मी सर्व सर्व महिला भगिनींना आजच्या महिला दिनाच्या आणि महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि आज अ, राष्ट्रवादी अ, काँग्रेस पक्ष आणि शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आम्ही एक आगळा वेगळा उपक्रम काहीतरी साजरा केला पाहिजे की महिलांना सत्कार अ, नारळ किंवा गुलाब पुष्प शॉल देऊन तर आपण सगळीकडे सत्कार करत असतो, ट्रॉफी देतो, पण शहरामध्ये वेगळं काहीतरी करावं या हा असा अ, निश्चय करून आम्ही अ, दोन्ही पक्ष एकत्र येऊन हा उपक्रम राबवण्याचा एक आमच्या मनात विचार आला आणि त्या पद्धतीने आज आम्ही पिंपरी चिंचवड शहरातील पहिला चिंचवड गावातील चाफेकर बंधूंचा पुतळा आज आम्ही अ, पालिकेच्या साह्यानं तो स्वच्छ केला आणि आता आम्ही प्रेमलोक पार्कमध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्यालाही स्वच्छ करून हार घातलेला आहे. तसंच आम्ही पिंपरी अ, चिंचवड स्टेशनच्याही अ, दोन्ही पुतळ्यांना हार घालून अ, पुढे अहिल्या देवींचा अ, जो पुतळा आहे अ, त्याला सुद्धा आम्ही हार अर्पण करणार आहे. आणि अशा अशा पद्धतीचा आगळा वेगळा एक उपक्रम अ, की जो अ, पुतळ्यांना बघून एक स्फूर्ती मिळत अस स्फूर्ती मिळत असते, तर ती स्फूर्ती आपल्या सर्व अशा क्षेत्रातील काम करणाऱ्या महिलांना कायम मिळत राहावी त्यासाठी हा आम्ही अ, एक वेगळा उपक्रम अ, राबवण्याचा निश्चय केलेला आहे. धन्यवाद.